नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? आणि तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या ह्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज सात सप्टेंबर बाप्पाच्या आगमनाचा दिवस आहे हा. आणि सगळ्यांकडेच खूप जोरदार तयारी चालू असणार आहे. काही जणं गावी गेली असणार आहेत, तर काही जणं मुंबईलाच आपल्या राहत्या घरी बाप्पाचं स्वागत करणार आहेत. आणि समोर बघू शकता स्वामींचा छान असा फोटो आहे. घरामध्ये पूजा वगैरे झालेली आहे देवाची आणि आता डेकोरेशनही तयार आहे बाप्पाचं. बस माझा भाऊ वगैरे बाप्पाची मूर्ती आणण्यासाठी खाली गेलेले आहेत, तर आता त्यांची येण्याची वाट पाहतोय. तर तयारी तर तयार झालेलीच आहे पूर्ण. तर तोपर्यंत आपण किचनमध्ये जाऊन स्वयंपाक करावं, कारण की स्वयंपाकाला खूप उशीर होतो मग, कारण की आरती वगैरे करायची असते आणि सगळे देवाची तयारी ह्याच्यामध्ये वेळ जातो. तर आपण जाऊया स्वयं स्वयंपाकघरात म्हणजे किचनमध्ये. आणि किचनमध्ये बघू शकता तर मी कुकर लावते डाळ भाताचा, कारण की वहिनी सगळं आवरून साफसफाई वगैरे सगळं आवरून आता तयार होण्यासाठी गेल्यात, कारण की बाप्पाचं आगमन झाल्यानंतर त्यांना बाप्पाचं वगैरे आवक्षण करायचं आहे, welcome करायचं आहे. तर तोपर्यंत मी म्हटलं वहिनींना मदत करावी म्हणून मी कुकर लावायला घेतला आहे. कुकर लावून घेतलं की अर्धं काम होतं आणि मेन म्हणजे कुकर थंड व्हायला जरा वेळ लागतो, म्हणून मी कुकर लावून घेते. तर मी डा दोन डब्यामध्ये भात तांदूळ धुवून घेतला आहे भातासाठी आणि एका डब्यामध्ये डाळ धुवून घेतली वरणासाठी. तर मी टोमॅटो चिरून घेतला आहे आणि टोमॅटोमधल्या बिया काढून घेतल्या आहेत, कारण की मला बिया आवडत नाहीत. आणि मिरची चिरून घेतली आहे. आणि एका डब्यामध्ये मी मीठ घालणार आहे. तांदूळ धुतले दोन डब्यामध्ये, तर एका डब्यामध्ये मी मीठ घालून घेतलं आहे, कारण की एका डब्यातलं जे तांदूळ आहे तो भात होईल, तो मी बाप्पाला नैवेद्यासाठी ठेवणार आहे. तर एक डब्यामध्येच मीठ मीठ घालून घेतलं आहे आणि पटकन कुकर लावून घेते, कारण की खूप बेसिक तयारीसुद्धा राहिली होती. थोडं थोडं तयारी करून मी देणार होती वहिनींना, मग वहिनी फटाफट फोडणी घालणार होत्या जेवणाची, कारण की मग नंतर खूप उशीर होतो. तर कुकर लावून झाला आहे आणि लगेचच मी आपली बाप्पाला नैवेद्याला लागते पालेभाजी, ती चवळीची भाजी आणली होती मार्केटमधून भावाने, तर ती मी साफ करून घेते. म्हटलं वहिनींना साफ करून देते आणि मग मीही माझी तयारी करायची आहे. साडी नेसल्यानंतर मला खूप तयारी करता येत नाही, म्हणजे असं कम्फर्टेबल वाटत नाही घरचं काम करायला. त्याच्यामुळे मग मी आधी पहिल्यांदा तयार नॉर्मलच ड्रेस घातला आणि पहिल्यांदा म्हटलं आपण सगळं बेसिक तयारी करून देऊया वहिनींना. आणि आमचासुद्धा कालपासूनचा हरतालिकेचा उपवास होता, तर मी हरतालिकेची उपवासाचीसुद्धा आणि पूजेचीसुद्धा व्हिडिओ तयार केली आहे, ती तुम्हाला दाखवेन. आणि अशा प्रकारे भाजी माझी साफ करून झाली आहे.
आणि आता मी चांगली स्वच्छ धुवून घेते भाजी, कारण की पालेभाजी मा पावसाळ्यामध्ये किंवा कोणत्याही सीझनमध्ये जरी पालेभाजी घ्यायला गेला तरी त्या सीझनमध्ये पालेभाज्यांना खूप माती लागलेली असते. जेवढी भाजी खाण्यासाठी पौष्टिक असते तेवढीच ती स्वच्छ करूनसुद्धा मेहनत घेऊन मग ती करावी लागते, तर ते अजून हेल्दी होते. आणि माती वगैरे खूप होते, तर मग मी सा दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली. आणि मग त्याच भांड्यामध्ये मी भाजी नितळत ठेवणार आहे, जेणेकरून त्यातलं पाणी सगळं निघून जाईल आणि मग भाजी फोडणीला घातल्यानंतर त्याला पाणी सुटणार नाही. त्यानंतर लगेचच मी खोबरं किसून घेते, कारण की खोबरं आपल्याला मोदकासाठी नारळ किसलेला खोबरं पाहिजे. आपल्या सगळ्यांनाच मोदक आवडतात आणि बाप्पालासुद्धा मोदक आवडतात. तर मग मी पटकनच खोबरं किसायला घेतलं आणि खोबरं किसून झाल्यानंतर मला साडीसुद्धा घालायची होती आणि थोड्याच वेळात बाप्पाचंसुद्धा आगमन होणार होतं घरामध्ये. आणि खोबरं किसणं थोडंसं कठीणच आहे, कारण की मला किसणीवरती खोबरं किसायला जमत नाही, तरी पण मी प्रयत्न केला आणि प्रयत्न सक्सेस झालेला आहे. मी बऱ्यापैकी छान खोबरं खोबरं किसलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि मग मी तयारी करायला गेली. तयारी करून येईपर्यंत वहिनी किचनमध्ये वरणाला फोडणी घालत होत्या आणि आम्ही पटकन म्हटलं फोडणी घालूया, कारण की सोसायटीमध्ये गणपती बाप्पा आल्याचं आम्हाला कळलं, कारण की फटाक्यांचा आवाज येत होता. तर म्हटलेलं आपण लगेचच फोडणी घालूयात. वहिनींनी वाटीमध्ये थोडंसं वरण बाजूला काढून ठेवलं, तुम्ही बघितलं असेल तर ते वरण बाप्पाला नैवेद्यासाठी काढलं होतं, कारण की हे वरण तडका देणार होतो आणि त्याच्यामध्ये फोडणीला लसूण वगैरे घालणार होतो, म्हणून आम्ही ते वरण नाही बाप्पाला नैवेद्यासाठी ठेवलं. तर टोपामध्ये तेल गल गरम झालं आणि गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये वहिनीने जिरं, मोहरी आणि हिंग टाकलं आणि ते तडतडल्यानंतर वरतून लसूण लसूण घातलेली आहे. लसूण चांगली खरपूस झाल्यानंतर त्यामध्ये मग वहिनी कढीपत्ता घातला आहे आणि झाकून ठेवलं आहे, जेणेकरून चांगला तडका बसण्यासाठी. खालती बाप्पाच्या आगमनाचं पूर्ण आवाज येतो आहे फटाक्यांचा वगैरे. तर आम्ही पटकन फोडणी घालून लगेचच बाहेर जाणार आहोत आणि तुम्हाला मी आगमनाचा सुद्धा व्हिडिओ दाखवणार आहे, तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि लसूण थोडीशी करपूस झालेली आहे, तर जास्त वेळ न घालवता आम्ही लगेचच हळद घालतो आहे त्याच्यामध्ये आणि वरतून हळद करपण्याआधी वरतून डाळ टाकली आणि झाकून ठेवलं आहे. बाहेरून बघितलं तर भाऊ आणि बाप्पाचं बाप्पाची मूर्ती घरी घेऊन आलेत. वहिनीनी पायावरती पाणी ओतलं आहे भावाच्या आणि बाप्पाचं स्वागत केलं आहे घरामध्ये.
हळदी कुंकवाने औक्षण केलं आहे आणि छान असं welcome झालं बाप्पाचं घरामध्ये. तर तुमच्या घरीसुद्धा आज बाप्पाचं आगमन झालं असेल आणि असंच आनंदी वातावरण असेल. ज्यांच्या घरी बाप्पा आला नसेल त्यांनी आमच्या ह्या व्हिडिओमध्ये सहभागी होऊन आमच्या या आनंदामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि आपण त्या व्हिडिओ बघून तुम्हीही आनंदी व्हायचं आहे. तर बाप्पा घरी आले घरी आलेले आहेत. गणपती बाप्पा मोरया. आणि बाप्पाची स्थापना अजून झाली नाही आहे, कारण की जेवणाच्या नादामध्ये थोडंसं बेसिक तयारी राहिलेली, म्हणजे जे मखर सजवलेलं होतं तिथे पाटाखाली तांदूळ ठेवायचे असतात, त्या तांदूळाची तयारी थोडी राहिली होती. तर वहिनी लगेचच तांदळाने स्वस्तिक काढून घेत आहेत आणि खूप सुंदर असं तांदळाने स्वस्तिक काढलं आहे वहिनींनी आणि त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिलेलं आहे. अशा प्रकारे स्वस्तिक काढलं आहे आणि हळदी कुंकू वाहिल्यानंतर बाजूला ज्या समया आहेत दोन, त्या समयांची वाती प्रज्वलित केल्या आहेत आणि लगेचच आम्ही स्थापना करून घेतली आहे. लगेचच आम्ही स्थापना करायला घेतली आणि कारण की आरतीची सुद्धा वेळ झाली होती आणि लगेच आरतीला सुरुवात केली आहे. आणि आरती झालेली आहे. आम्ही लगेचच किचनमध्ये आलो, कारण की आपल्या लाडक्या देवबाप्पासाठी मोदकाचा नैवेद्य करायचा आहे. तर मला वहिनींची जी मोदकाची रेसिपी आहे ती तुम्हाला दाखवायची होती, तर मुद्दामूनच त्या मी या दिवशी मी तुम्हाला मोदकाची रेसिपी दाखवणार आहे. तर वहिनीने पातेल्यामध्ये एक दोन तीन चमचे तूप घेतलं आहे. साधारण आपल्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही तेही करू शकता. आणि त्या गरम झालेल्या तुपामध्ये थोडंसं आपल्या हिशोबाने लागेल तशा हिशोबाने खसखस घातलेली आहे, कमी जास्त करू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे ते. तर खसखस जेवढी जास्त असेल तेवढी छान लागते. तर खसखस चांगली करप खरपूस करून घेतली आणि वरतून मग किसलेलं गूळ घातलेलं आहे. गूळ किसून ठेवलेलं होतं ते गूळ घातलेलं आहे त्याच्यामध्ये.
अशी बेसिक तयारी आम्ही करून ठेवलेली, कारण की बाप्पा आल्यानंतर लगेचच आम्हाला मोदक करायला घ्यायचे होते. बाकीचा स्वयंपाक झाला होता, फक्त मोदकच बाकी होते. कारण की मी तुम्हाला पूर्ण जेवणाचा व्हिडिओ नाही दाखवला, तरी पण तुम्हाला वरण फक्त दिसलं असेल बनवताना. पण असं अधूनमधून आम्ही थोडं थोडं करून किचनमध्ये येऊन फोडणी घालत होत्या वहिनी. भाजी घातलेली फोडणीला, चवळीची भाजी, राजमा आणि बटाट्याची भाजी होती, वरण भात, पापड, लोणचं आणि मोदकाचा असा सिंपल असा जेवणाचा मेनू होता आजचा. आणि खूप छान होतं जेवण बनलेलं. तर तुम्ही बघू शकता मोद मोदकाची तयारी सुरू आहे आणि गरम तुपामध्ये गूळ चांगलं मॅश झालेलं आहे आणि वरतून आता किसलेलं खोबरं घातलेलं आहे. खोबरं किसलेलं आहे ते घातलेलं आहे, जेणेकरून वितळलेल्या गुळामध्ये खोबरं लगेच मिक्स होईल आणि जास्त वेळ लागणार नाही. त्याच्यामध्ये काजू आणि बदामसुद्धा किसून घातलेले आहेत आणि काळे मनुके घातलेले आहेत वरतून. तुम्हाला दिसत नसेल त्याच्यामध्ये, पण त्यामध्ये घातलेले आहेत. आणि फक्त आता वेलची पावडर आहे आणि जायफळ पावडर आहे, ती आपण सारण तयार झाल्यानंतर वरतून घालणार आहोत. अशा प्रकारे सगळं मिक्स केलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही तुम्ही बघितलं असेलच तूप, त्यानंतर मग खसखस आहे, त्यानंतर गूळ घातलेला आहे. गुळामध्ये काजू बदाम किसून घातलेत, मनुके घातलेले आहेत आणि नंतर खोबरं घातलेलं आहे आणि हे सगळं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. त्याला थोडंसं पातळ होतं, पाणी सुटतं गुळाला, पण तुम्ही गरम गॅसवरती म्हणजे फास्ट गॅसवरती जर चा दोन तीन मिनटं असं जर सतत हलवत राहिलात तर ते पाणी लगेचच पाणी जे सुटलेलं असेल लगेचच जातं, निघून जातं, म्हणजे मिक्स आ आटतं ते पाणी. आणि जसं सारण जेवढं तुम्ही थंड व्हायला ठेवाल तेव्हा ते एकदम गोठून येतं आणि एकदम घट्ट होऊन जातं. त्याच्यामुळे तुम्ही गॅस फास्ट गॅसवरती दोन तीन मिनटं तरी असं हात चालवायला पाहिजे आणि त्यामुळे सारण व्यवस्थित तयार होईल. तर एका साईडला मोदकाचं पीठ भिजवायला घेतले वहिनीनी आणि दुसऱ्या बाजूला पाणी तापत ठेवले. तर त्या मो पाण्याला मोदकाचं पीठ आहे त्याला उकड नाही काढणार आहेत. तर ताटामध्ये पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये तूप आणि मीठ घालून घेतले, ते मिक्स करून त्याच्यामध्ये थोडं थोडं करून गरम पाणी घालणार आहेत. आणि सेम पद्धत सेमच आहे, फक्त आपण टोपामध्ये हळूहळू पीठ सोडतो आणि उकड काढतो. तर इथे आपल्याला पिठामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते प पिठाचं जे साधारण प्रमाण सेमच होतं, जसं उकड काढल्यानंतर जसं पीठ होतं तसंच हे साधारण तसंच होतं पीठ. आणि मोदकही तसेच टेस्टला लागतात, काही फरक पडत नाही.
अशा प्रकारे पीठ मिक्स करून घेतल्यानंतर, आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ बघताना काही चुकत असेल तर तुम्ही, मला खात्री आहे सगळेजण समजून घ्याल आणि माझ्या या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्याल आणि सगळेजण माझा व्हिडिओ बघाल आणि हे अशा पद्धतीचे जे मोदक आहेत ते तुम्ही नक्की करून बघाल. तुम्ही बघू शकता हा गोळा बघा, एकदम परफेक्ट हा प्रकारचा गोळा हा मळून झालेला आहे आणि जसं आपण उकड काढलेलं पीठ असतं त्या प्रकारेच हा गोळा मळून झालेला आहे आणि तितकं चिकटही हे पीठ आहे. तर मग पीठ मळून झालेलं आहे. तर तुम्हाला ही मोदकाची व्हिडिओ आहे, रेसिपी आहे, ती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही करूनही बघा. सारण बघा अशा प्रकारे घट्ट झालेलं आहे. किती पाणी सुटलं होतं तरी पण ते सारखं हलवून हलवून घट्ट झालेलं आहे. आणि ह्या पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, कारण की मोदक आता तयार करायला घेणार होतो आम्ही. चाळणीला तूप लावलेलं आहे. आता त्या गरम गरम पातेल्यावरती चाळण ठेवणार आहोत. चाळणीवरती जे हे हळदीचं पान धुवून तूप लावून ठेवणार आहे वरती, जेणेकरून मोदक चिटकू नये त्याला. माझं जर बोलण्यामध्ये काही थोडंफार मिस्टेक होत असेल तर तुम्ही नक्की समजून घ्या आणि मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे थोडंसं केसर काढलेलं आहे वहिनींनी आणि केसर मोदकाला वरती लावण्यासाठी एक एक करून. आणि तुम्ही दुसरीकडे प्लेटमध्ये बघू शकता तूप घेतलं आहे, कारण की ज्या वेळेला आपण मोदक हाताने बनवतो त्यावेळेला ते थोडं थोडं पीठ आपल्या हाताला चिटकतं. तर मग तेल किंवा तूप ऑप्शनल आहे तूप, तर तुम्ही तेल किंवा तूप दोन्हीपैकी काहीही घेऊ शकता आणि त्याने मोदक वळू शकता, जेणेकरून पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही. आणि मोदकाची सुरुवात झालेली आहे, कारण की वेळ खूप झालेला, बाप्पाची आरती वगैरे झालेली, नैवेद्याची वाट बघत होते आणि आमचा उपवास देखता कालपासून तोही सोडायचा होता. साधारण तीन वाजले होते आम्हाला सगळं आवरेपर्यंत. आणि जर तुम्हाला असे कळ्यांचे पाकळीचे जे मोदक आहेत ते जर तुम्हाला बनवता येत नसतील तर आपण दुसऱ्या प्रकार एक आयडिया शोधून काढलेली आहे. ज्यांना पाकळी पाकळीचे मोदक बनवता येत नाही, पाकळ्या नीट बनवता येत नाही, त्यासाठी मी एक दुसरी आयडिया शोधून काढलेली आहे. तर तीही तुम्हाला मी माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे. हे बघा, ह्या अशा पाकळ्या काही जणांना बनवता येत नाहीत किंवा परफेक्ट येत नाहीत, तर पाकळ्या न काढता कशी डिझाईन दाखवायची तर ते तुम्हाला मी जर तुम्ही मला कमेंट करून सांग सांगितलं की तुम्हाला ती व्हिडिओ बघायची आहे तर मी तुम्हाला नक्की तुमच्यासाठी ती व्हिडिओ बनवून तुम्हाला सादर करेन, दाखवेन. बघू शकता एक एक केसर लावलेलं आहे वरती मोदकावरती आणि अशा प्रकारे मोदक बनवलेत. आणि मी सुद्धा लगेचच मोदक बनवायला घेतले, कारण की दोघींनी मिळून मोदक बनवणं गरजेचं होतं. तर तुम्हाला ही मोदकाची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.